नमस्कार, आज आपण आहोत इचलकरंजीमध्ये आणि आपल्या सोबत आहेत खासदार धैर्यशील माने दादा. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडनं की यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे त्याच्याबद्दल. दादा, आज हे तुम्ही मॉब बघताय, तुमच्या मागे एवढा मॉब आहे व चांगला प्रतिसाद देखील तुम्हाला मिळत आहे, त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र अखंडपणे विकासाची गती घेतोय आणि इचलकरंजीला सुद्धा त्या शृंखलेमध्ये पुढे नेण्यासाठी म्हणून आज महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी आम जनता बळ उभी करते आणि मला जो हा पाठीमागं उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतो हे त्याचंच प्रतीक आहे.
तुमचं स्वागत देखील फटाक्यांच्या वाजवून केलेलं आहे आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळतो, तुम्हाला साखर देखील मिळते, पाणी देखील मिळते, प्रत्येक घरात गरिबांचा रिस्पेक्ट तुम्हाला मिळतोय. नेमकं हे कशामुळं?
हे श्रद्धा आहे माने कुटुंबावर. माने साहेबांच्यापासून तीन पिढ्यांचे ऋणानुबंध ह्या परिवाराशी, त्या जनतेची त्या ठिकाणी आहेत आणि बहुजन समाजाचं नेतृत्व म्हणून खासदार माने साहेबांच्याकडे, काकासाहेब माने साहेबांच्याकडे बघितलं जायचं. ही जी सर्वसामान्य माणसं आहेत हेच आमची संपत्ती आणि त्यांच्या जीवावरच आमचं राजकारण आणि समाजकारण आहे. आणि मला आनंद आहे की त्यांच्या कुटुंबातला एक परिवारातला सदस्य आला, त्याचं स्वागत आम जनतेने या ठिकाणी केलं आणि मी खरंच या स्वागताला भारावलो.
नक्कीच मित्रांनो, ते लोकांना आवडणारं नेतृत्व होतं धैर्यशील माने दादा. तुम्ही पाहू शकता, त्यांनी आता काही गोष्टी बोललेल्या आहेत.